आयुष्यामध्ये येऊन महाराजांनी काय केलं? संसाराच्या नावे घालून या शून्य, वाढता हा पुण्य धर्म केला. हरिभजनी हे ढवळिले जग. संसाराच्या नावे घालून या शून्य म्हणजे त्यांनी संसार सोडून दिला का? नाही ना हो. इथेच आपली फार मोठी चूक होती. संसाराच्या नावे शून्य घातला म्हणजे काय केलं? शून्य कधी लिहिलाय का? शून्य झिरो कधी लिहिलाय का? झिरो. शून्य जर लिहिला, कुणीकडून जरी पाहिला तर तो कसा दिसतो? पूर्णच दिसतो. आलं का लक्षात तुमच्या? किंवा एक श्लोक आठवला म्हणून सांगतो. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. जे दृश्य आहे, दिसते, तेही अनंत आहे आणि जे दृश्य नाही तेही अनंत आहे. अनंत पूर्ण, शून्य पूर्ण आहे, लक्षात ठेवा. आणि संसाराच्या नावे घालून या शून्य याचा अर्थ संसार होत असतो, चालत असतो, हे जगद्गुरु तुकोबारायांना माहित होतं, म्हणून अर्पून टाकला तो. आलं का लक्षात? कोणाच्या चरणी अर्पण केला? भगवंताच्या चरणी. संसाराच्या नावे घालून या शून्य म्हणजे तिथं मुख्य स्थान भगवंताला दिलं. आणि माऊली सुद्धा काही वेगळं सांगत नाहीत, लक्षात ठेवा. कुठल्याही संत महात्म्यांनी संसार सोडा, हरिपाठ म्हणता तुम्ही, सर्वजण म्हणता, असोनी संसारी जीवे बेगू करी वेदशास्त्र उभारी बाया सदा. हा, हे महत्वाचं आहे. आणि त्यांनी हे संसाराच्या नावे शून्य घातल्यामुळं परिणाम असा झाला पहा, हरिभजनी हे ढवळले जग. आता ह्याच्यामध्ये हे जग ढवळताना किंवा हृदयाची भाषा हृदयाला सांगताना आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणाशी. याची कारणाशी म्हणजे कोणत्या कारणाची?
वैकुंठवासी हा शब्द शेवटी येणार आहे, लक्षात ठेवा. त्याचा अर्थ शेवटी तुम्हाला कळेल कशाला म्हणतात वैकुंठ. कारण आपण कसं आहे, शब्द पांडित्य आपल्याकडे भरपूर आहे, लक्षणार्थ कुठल्या वाक्याचा नाही. मग शब्द पांडित्य असल्यामुळं आपणाकडे ते ज्ञान नाही. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणाशी, याची कारणाशी आलो म्हणजे निश्चित कशा, तर आमच्या आधी जे संत महात्मे होऊन गेले त्या संत महात्म्यांनी शुद्ध आचरण कसं करावं, हृदयाची भाषा हृदयाला कशी समजावून सांगावी, हे सांगण्यासाठी आमच्या अगोदरही ऋषी महामुनी संत होऊन गेले. त्यांनी त्यांची संत वचनं सांगितली. पण यामध्ये अतिशय एक महत्वाची गोष्ट घडली, कोणती ती पहा. सध्या जे विषय लोभी मंडळी आहेत, विषय लोभी मंडळींनी सदैव शब्द पांडित्यावर जोर देऊन, आलं का लक्षात, शब्द पांडित्याचं वर्म त्याचा लक्षणार्थ नव्हे हा समाजाला पटवून देऊन समाज प्रथम कुठल्या लोकांनी विषय लोभी, परमार्थात विषय लोभी, आता विषय अनेक आहेत, त्याच्यामध्ये पैसा धन वगैरे सर्वच आलं. या लोकांनी हा संप्रदाय गलिच्छ केला आणि हे संतांनी दाखवलेले मार्ग जाणण्यासाठी झाडू संताचे मार्ग, आलं का लक्षात, हे मार्ग झाडून या जनतेला, जगातील जनतेला योग्य ठिकाणी पोचवण्यासाठी आम्ही वैकुंठात, वैकुंठवासी म्हणजे भगवंताच्या सानिध्यात, नव्हे नव्हे काय नव्हे, पुढे एंडला अर्थ कळेल, या सर्व चिंतनाच्या एंडला अर्थ कळेल. या व्हिडिओमध्ये नाही कळणार, पण चिंतनाच्या शेवटी अर्थ कळेल. पाहत राहा तुम्ही, कमेंट्स करत राहा, चांगल्या वाईट ते भगवंत बघेल, आपण त्याची चिंता करायची आवश्यकता नाही. मग ही जी निव्वळ विषय लोभी लोकांची ही जी पोपटपंची चालू आहे, ही पोपटपंची आम्ही चालू देणार नाही. त्यासाठी आम्हाला तीक्ष्ण उत्तरे द्यावी लागली. अभंग पाहून घ्या तुम्ही, मी फक्त स्पष्टीकरण देतो तरी चालेल. मग ही तीक्ष्ण उत्तरे देण्यासाठी जगद्गुरु तुकोबाराय काय यांचं प्रथम अस्तित्व असलं पाहिजे का नाही? आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणाशी असं महाराज म्हणतात, म्हणतात का नाही? पण पण ऐका, संत तुकाराम अशी व्यक्तीच अस्तित्वात नव्हती. तुम्हाला पळत येऊन माझा गळा दाबावा वाटेल, पण ही खरी गोष्ट आहे. कारण ही व्यक्ती जर अस्तित्वात असती तर त्यांच्या गुरूंचं नाव निश्चितच ते त्यांनी अभंगात म्हणलेलं आहे. सत्यगुरुराये कृपा मज केली. काय अभंग पाहून घ्या सर. बाबाजी आपुले सांगितले नाव केशव चैतन्य राघव चैतन्य यांना जर गुरु तुम्ही त्यांचे म्हणत असाल किंवा बाबाजी चैतन्य असे जर गुरु तुम्ही म्हणत असाल तर त्या मताशी मी सहमत नाही. हे माझं वैयक्तिक मत आहे. आपलं वैयक्तिक मत काही असू शकतं. असे एकमेव व्यक्ती, बाकीच्या सर्वांच्या गुरूंची लिस्ट आहे, फक्त त्यांचे गुरु कोण? आणि म्हणून मी म्हणतो संत तुकाराम अशी व्यक्ती नव्हतीच. तर ते काय बोलते, आम्ही वैकुंठवासी, बरोबर आहे का? तर याचं उत्तर आपण त्याच्या पुढच्या भागामध्ये, भाग कंटिन्यू आहे. आता पुढं कंटिन्यू ज्यांना हे पाहायचं त्यांनी हे कंटिन्यू बघत राहा. भगवंत जशा पद्धतीनं हे काय पाठांतर केलेलं नाही किंवा याचं थोडं त्याचं थोडं, हृदयातून निघालेली शब्द आहे. आपल्यास पटतील न पटतील तो तुमच्या बुद्धीचा दोष आहे आणि मी तुमच्या बुद्धीचा मालक नाही. ओके, पाहूया चिंतन पुढल्या भागामध्ये. रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव.